गुरुचरित्र वाचनाचे फायदे एक ते बावन्न अध्याय. फलश्रुती. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदांची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एकावन्न इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत, तर काय त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड असे केले आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखादा गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आदिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर असे लग्न जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय एक, नित्य गुरुचिंतनाचे संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन, कालीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय नंबर तीन, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. नम अध्याय चार, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सात, पंच महापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठ, बुद्धी माद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ, सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा, वांजदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय तेरा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा, प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी या तर पुण्य लाभते.
अध्याय वीस. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय एकवीस. मृत्यूभयापासून मुक्तता. अध्याय बावीस. वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस. पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांती लाभते. अध्याय पंचवीस. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस. शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीस. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानांचा छळ दोषाशी निवृत्ती. अध्याय अठ्ठावीस. वाईट कर्माचे दोष दूध होतात, सप्तक सापडतो. अध्याय एकोणतीस. स्त्री छलन दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृत्ती. अध्याय एकतीस. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस. वै वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस. प्राण संकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीस. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस. मूढ पण बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडतीस. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीस. चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समतत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. अध्याय एकोणपन्नास. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे सन्मान होते. अध्याय पन्नास. ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ मिळते. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींना लाईक शेअर करा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.